शुभ सकाळ सगळ्यांना. आपण व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आता Pusegavचं मैदान उद्या येत आहे आणि लगभग मोठमोठे पैरे जे आहेत ते समजायला लागलेत हळूहळू. कालच पैरा समजला. काल एकाच्या एक यूट्यूबर आहेत sandynyadav यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक पैरा समजलेला आहे. कारण Pusegavमध्ये लखन, छत्रपती संभाजीनगरचा जो लखन आत्ता महाराष्ट्रात जो टॉपला बैल पळतोय तो दाखल झालेला आणि त्याची काल चार वाजता मुलाखत घेतली गेली आणि त्या मुलाखतीत सांगितले की त्यांना प्रश्न विचारले की नक्की तुम्ही लखनचा पैरा कोण आहे नक्की Pusegavमध्ये. नक्कीच त्यांनी सांगताना जरासा असं सांगितलं की तो बैल मागच्या वर्षी हिंदकेसरी झालेला होता, मुंबईचा बैल आहे, म्हणजेच नक्कीच हिंदकेसरी झालेला बैल होता तो हरण्याच, आणि घरणिकीचा राजा तर मुंबईचा बैल नाहीये. त्याच्यामुळे सहाशे बावीस द्वारलीकरांचा हेमंत फुलोरे यांचा हरण्या महान भारत केसरी हा बैल पाळणार आहे लखन. आपला लखन सगळ्यांना माहितीच आहे. आणि ही जोडी मला वाटते फायनलला राहणार Pusegavच्या, कारण टॉपची जोडी आहे. जो हरण्या जो आहे तो पब्लिकने खूप पळतो, कारण पब्लिक किती आडवं येऊ द्या त्याला पब्लिकने पळायची सवय आहे. आणि डाव्या खांदी तुम्हाला माहिती आहे लखन कसा पळतो आणि त्याचा पळ हा प्रचंड महावेगाने पळतो. नक्कीच ही जोडी खूप चांगली बनवली आहे, चांगला पैरा आहे. हिंदकेसरीच्या मैदानात चांगले टॉपचेच पैरे झाले पाहिजेत, कारण ते मैदान पण तसं आहे, तिथं लहान पैरे करून चालणार नाही, कारण तो हिंदकेसरीचा मान मिळवत असेल तर टॉपचेच पैरे करावे लागतील, कारण एक बैल पळून चालत नाही, दोन्ही पण बैल पळावी लागतात. नक्कीच हेमंत फुलोरे यांनी सगळ्यांना आश्चर्यपूर्वक धक्का दिला, कारण मागच्या वर्षी ही जोडी पळालेली होती घरणिकीचा राजा आणि हरण्या, आणि हरण्या नक्की घरणिकीचा राजावर पैरा का नाही झाला हे आपल्याला काही सांगू शकत नाही आपण, पण बघूया नक्की हरण्याचा पैरा आणि लखनचा पैरा हा जुळलेला आहे, शंभर टक्के जुळलेला आहे आणि ती गाडी पाळणार आहे उद्या. आणि ग-, आपल्या घरणिकीचा राजा आणि अर्जुन ही जोडी पण तुम्हाला माहिती आहे कशी पळते, आणि घरणिकीच्या राजाला कोणी बैल द्या, बकासूर जर नंतर जर कोण बैल असेल कुठल्याही दोन नंबरच्या बैल घेऊन पळणारा तो तो घरणिकीचा राजा आहे. नक्कीच हे मोठं आव्हान असणार आहे घरणिकीच्या राजाला पण, कारण ही जोडी टॉपची आहे. कारण हरण्या मागच्या वर्षी हिंदकेसरी झालेला होता आणि नक्कीच सगळ्यांची कस सगळ्याच बैलांचा कसपणा लागणार आहे मैदानात. मैदान पण त्या तसं पद्धतीचं आहे, कारण बाकीची मैदानं आणि या मैदानात खूप जमीन आसमान फरक आहे. कारण हे या मैदानात जो बैल पण गुलाल घेतो तो कायम वर्षभर गुलालामध्येच राहतो, अशी या मैदानाची ख्याती. नक्कीच मला तर वाटतं ही लखन आणि हरण्या ही जोडी फायनलला राहील.
आणि बकासूरचा पायरा आपल्याला एक आज व्हिडिओ घेऊन येतोय संध्याकाळी. नक्कीच पायरा बकासूरचा पायरा समजेलच तुम्हाला, कारण बकासूरचा पायरा अजून फुटलेला नाहीये, गुपित राहिलेला आहे. मथुरचा पण पायरा तुम्हाला माहिती आहे, मथुर आणि कॉकटेल ही जोडी पळणार आहे. आणि बारीक डायको ड्रायव्हर शिरसवडीकरांनी एक वाक्य सांगितले काल व्हिडिओमध्ये, एक व्हिडिओ पडलेला, त्यामध्ये सांगितले मी गटाला आलो सेमीला आलो तर मी सोडणार नाही. म्हणजे त्यांनी बाहेरची बैल बोलावली आहेत खास. आता ती बैल कुठली आहे, ती काय आहे, ती टॉपची जोडी पाळणार आहे त्यांनी सांगितले. आणि नक्कीच आव्हान असेल या बैलगाडी क्षेत्रातल्या जेवढे जॅके आहेत त्यांना आव्हान केले त्यांनी, कोणी असू द्या टॉपचा, त्याची गाडी मारण्याची धमक त्या बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांमध्ये आहे. नक्कीच आता कोणत्या गाडी बसतात तेच उत्सुकता लागली आहे. नक्कीच किशोर ड्रायव्हर ही गाडी चालवणार लखन आणि हरण्याची. आणि ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे, आता मी लखन ड्रायव्हरचे जे आहेत, किशोर ड्रायव्हर आहेत लखनचे, म्हणजे गाडी चालवतात त्यांची त्यांची मी मुलाखत म्हणजे घेत होते दुसरे युट्यूबर, ते ऐकले एकदम साध्या स्वभावाचे आहेत, एक सतरा अठरा वर्षाचा अनुभव आहे त्यांना बैलगाडी क्षेत्रात. नक्कीच होणार का पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी लखन आणि हरण्या, बघूया पुसेगावच्या मैदानातच. धन्यवाद.